शहरात परिसरात डेंग्यू डासांची उत्पत्ती होऊ नये याकरिता भगूर नगरपालिका आणि आरोग्य सेवा विभागामार्फत जोरदार मोहीम सुरू केली आहे. सध्या संततधार पावसामुळे मलेरिया, डेंग्यू आजारानं बाजूच्या नाशिक महानगरपालिका साथ सुरू झाल्याने शासनानं नगरपालिका आपल्या येथील परिसरात साथ होणार नाही आदेश दिला आहे. त्यानुसार भगूर नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी परशुराम कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सफाई कामगार भगूर शहरातील गल्लीबोळ परिसरात जाऊन घन कचरा गोळा करून नागरिकांना आजाराची माहिती देऊन दर दिवशी डास निर्मूलन धूर मशीनद्वारे घरोघरी मारित आहे. तसेच आरोग्य विभागानं कामगार योगेश मनोहर हेपणे हे पण भगूर परिसरात घरोघरी जाऊन घराच्या बाहेर असणाऱ्या पाणी भरलेल्या ड्रम टाकीची पाहणी करून डेंग्यू मलेरिया आजाराविषयी सविस्तर माहिती दिली. पाण्यात डास नाशक औषधे टाकून स्वच्छता राखण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तसेच पाणी पुरवठा अधिकारी रवींद्र संसारे घरोघरी फेरफटका मारून सध्या पावसाचं गढूळ पाणी आल्यास ते उकळून व स्वच्छ गाळून पिण्याचं आवाहन करीत आहे. त्यामुळे भगूर शहरातील नागरिक सतर्क झाले आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पाहायला मिळतील.